सांगा_कसं_जगायचं!!? सांगा_कसं_जगायचं!!? कणत कणत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. डोळे भरून तुमची आठवण कुणीतरी काढतच ना, डोळे भरून तुमची आठवण कुणीतरी काढतच ना, उन उन दोन घास तुमच्यासाठी वाढतच ना. शाप देत बसायचं की दुवा देत हसायचं, तुम्हीच ठरवा. काळ्या कुट्ट अंधारात जेव्हा काही दिसत नसतं, काळ्या कुट्ट अंधारात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी कुणीतरी दिवा घेऊन उभं असतं. काळोखात कुढायचं की प्रकाशात उडायचं, तुम्हीच ठरवा. सांगा_कसं_जगायचं!!? कणत कणत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं, पायात काटे रुतून बसतात हे अगदी खरं असतं. फुलं फुलून येतात हे काय खरं नसतं. काट्यासारखं सलायचं की फुलांसारखं फुलायचं, तुम्हीच ठरवा. कसं जगायचं. पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं, पेला अर्धा भरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं, तुम्हीच ठरवा. सांगा_कसं_जगायचं!!? कणत कणत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. मंगेश पाडगावकरांची अतिशय सुंदर अशी कविता. नवीन वर्षात जाताना हाच दृष्टिकोन घेऊन जाऊयात. पेला सरला आहे म्हणायचं की भरला आहे म्हणायचं. भेटूयात अशाच एका छानशा कवितेसहित पुढच्या भागात आणि पुढच्या वर्षात. तोपर्यंत नमस्कार, बाय.